आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू तुमचा तुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू तुमचा तुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास.
वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व थांबले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व थांबले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला.
आपण आत्ता आलोय आनंद बाजार. मुलांनी शाळेच्या पटांगणामध्ये अतिशय सुंदर बाजार भरवलेला आहे. जिल्हा परिषद शाळा रोसा या शाळेमध्ये सध्या बाजार भरलेला आहे. मुलांनी छान बाजार भरलेला आहे. आपण बघूयात त्यांनी काय काय विकायला ठेवलेलं आहे या शाळेमध्ये, बघूयात आपण. आता आपण या ठिकाणी ही छोटीशी मुलगी कोथिंबीर विकते, कोथिंबीरीची पेंडी. आता बघा आपण या ठिकाणी पाहतोय की बरीचशी मुलं त्यांच्या वेगवेगळ्या वस्तू घेऊन विकायला बसलेले आहेत. किती छान बघा बरं ही मुलं. हे तुझं नाव काय ग? नाव काय तुझं? प्रणिता. तुझं? प्रियांका. प्रिना प्रियांका आणि प्रणिता यांनी कोथिंबीर, भेंडी, हा चुका आहे ना, आणि सफरचंद पण दिसत आहेत त्याच्यामध्ये. वा वा वा. तुझं नाव काय बाळा? श्रद्धा. श्रद्धा, वा किती छान तिनं बाजार भरवलाय. मला वाटतंय पुणेरी कणस, मेथीची पेंडी, कांदा, मिरच्या, लिंबू सुद्धा आहेत. ती छान बसली, ओरडत नाहीये ती. हे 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 आगाव आहेत पोरं. हे बाजार चांगला भरवला यांनी. बघा कसे मोठ्याने ओरडतात. कोथिंबीरची पेंड्याची डिझाईन केली त्यांनी छानपैकी.
वांगी कशी दिली? वांगी आपलं कांदे कसे दिले? सॉरी, चाळीस रुपये किलो म्हणतोय मुलगा. वा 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 वा. वांगे नाही आहेत, बटाटे आहेत. हा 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 ढाळा आणि ही आहे आळू. तुझं नाव काय बाळा?
अक्षरा.
हा, अक्षरा.
अक्षरा.
तुझं?
चैत्राली. चैत्राली.
चैत्राली. या दोघींनी ढाळे आणि आळूच्या पेंढ्या विकायला सुरुवात केली आहे. तुझं नाव काय रे बाळा?
पृथ्वीराज.
कशी दिली कांदे म्हणला?
चाळीस रुपये किलो.
काय कमी नाही का? कमी होणार नाहीत का काही? किती कमी होतील? दहा रुपये फक्त? डायरेक्ट तीस रुपये कमी केले. अच्छा, दहा रुपये कमी केले. अच्छा, बटाटे बटाटे. आपण मागं बघूया तिकडं. हा हा हा. ए, तू काय विकायला गेलंय सुरुवात? काय विकते? जिलेबी. तुझं नाव काय? आरोग्य. तुझं?
आरो.
हा, आरव.
आरो.
काय विकलंय? काय काढ बरं हे? काढ बरं. ओहो, चिवडा, भज. आहा, भज सुद्धा आहे त्यामध्ये.
हसली
मिरची भजे. वा वा वा. दाखव की मग मला, नुसतंच काय म्हणतो मिरची भजे. आहा हा हा, मिरची, तोंडाला पाणी आलं. जिलेबी. हा, मिरची भजे खाल्ले की तोंड तिखट पडणार नक्की. मग तू काय बिस्किट विकायला काय? हा, याचं आपलं बरं आहे, आपलं बिस्किटचे पुढे आणले. कोणते कोणते बिस्किटचे पुढे? तुझं नाव काय?
ट्वेंटी ट्वेंटी आणि
कॅक जॅक. तुझं नाव काय?
सर्वे.
सर्वेश. हा, तुझं नाव काय ग?
ऋषिका.
हा आ, तिचे डोळे बघा ना, अरे बापरे, खतरनाक आहे.
ऋषिका.
चिवडा, भेळ आणि यात काय ढोकळा बघू. वा वा वा, ढोकळा, तोंडाला पाणी सुटलं बघा ढोकळा खाऊन. तुझं काय? भेळ आणि पोहे. हा, तुझं नाव काय बाळा? आरोही. तुझं?
माधुरी.
माधुरी. माधुरीने आणलेत पोहे, कांदा पोहे, कांदे पोहे. वा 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 वा, छान. तुझं काय नाव काय तुझं?
प्रिया.
इथल्या मुलींचे डोळे खतरनाक आहेत बरं का. आहा, लाडू, भेळ, चाट. आहा, शेंगदाण्याचे लाडू. नाव काय तुझं?
स्नेहल.
हा, स्नेहल.
स्नेहल.
स्नेहलने आणले मस्त. आज कोणता वार आहे? शनिवार ना, त्यामुळं तिने आणलेत लाडू. आहा हा हा, हे दा कसले सीताफळ बघा ना, केवढा मोठं सीताफळ हे, बाप रे. कशा कशा आहेत रे हे? याचं नाव काय सीताफळाचं?
वीस दोन वीस आहेत, दहा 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 दहा.
हा, किंमत नाही. याचं नाव सांग की सीताफळाचं काय जात आहे, कोणत्या जातीचे आहेत? हा, गोल्डन. तुझं नाव काय बाळा? छोटा बाजार विद बाल बाजार. वा वा वा, मस्त मस्त मस्त.
वा, तुझं नाव काय बाळा? काजल. काजलने पेंडी, मेथीची पेंडी, कणस, चुका, पालक आणि हा काय तुझा दोस्त आहे?
राज राज भाऊ.
राज भाऊ आहे का? अरे वा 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 वा, यानं पण काय तरी विकायला छान ठेवलं. तुझं नाव काय बाळा? आदित्य. आदित्य, वा वा वा. काय काय मिरच्या, लिंबू, टोमॅटो, मेथीची पेंडी, वा. आणि हा बघा चिक्कूच्या ढिगारा घेऊन बसले बघा. चिक्कू बघा किती छान छान मांडले. मांडण्याची कला बघा ना, त्यामुळे काय होतंय, लोक आकर्षक होतात. नाव काय तुझं?
रोहित.
रोहित. रोहितने चिक्कू विकायला ठेवलेले आहेत. कसे दिले चिक्कू? वीस रुपयाला ढिगारा. वीस रुपयाला ढिगारा म्हणे तो. आणि हा बघा भेळ घेऊन बसलाय. बोर बोर ओरड की जरा जोरात. हा छोट बाळ किती छान आहे, गोड आहे. काय नाव तुझं?
आर्यन.
अरे या बोर बोर म्हणतो तो. बोर घ्या बोर. हा, ही पोरं लय बेकार आहेत बोरवाली. अरे वा, हा सकाळ सकाळ काय रे याच्यामध्ये फुटाणं.
फुटाणा.
वा वा वा, छान, वा, खूप सुंदर. तुझं नाव काय रे?
माझं रविराज.
रविराज. तुझं?
रेहान.
रेहान. तुझं?
स्वराज.
स्वराज. स्वराज आणि फुटाणे आणि शेंगदाण्याचे लाडू. वा वा, इथं उपवासाचे पदार्थ आहेत. खारमुरे पण आहेत बघा इथं, खारमुरे आहेत. तुझं नाव काय बाळा? हा, नाव काय?
कुणाल. कुणाल. कुणाल.
कुणाल. कुणाल आणि शेंगदाणे आणि मला वाटतं हे मिठाई ठेवलेली आहे. अरे सॉरी, पडली. गोड मिरची आणि इथं कोथिंबीर पण ठेवली आहे. वा, ह्या त्यांच्या मॅडम आहेत. अं, साधारणतः ह्या सगळं काम एकट्याच बघतायत. तुमचं नाव काय मॅडम? पल्लवी ओहोळ.
माझं नाव प्रल्हाद ओहोळ.
हम्म,
अं, या ठिकाणी मुलांना गणिताचा किंवा रोजच्या दैनंदिन व्यवहारामध्ये पैशाचे व्यवहार कसे चालतात, खरेदी विक्री कशी चालते हे समजावं ह्या हेतूने हा ब- बाजार दिवस आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर मुलं अतिशय आनंदामध्ये आणि अतिशय अं, म्हणजे अं, त्यांना आनंद इतका झालेला आहे या ठिकाणी की आपल्याला पण एक वेगळा या ठिकाणी अं, आपल्याला या ठिकाणी वेगळं काहीतरी नवीन रोजच्या.
किती वाजता आलीत मुलं इथे बाजार घेऊन?
या ठिकाणी मुलांनी नऊ वाजता आलेले आहेत आणि या ठिकाणी सगळी मांडामांड वगैरे करून आता बाजाराला सुरुवात झालेली आहे आणि अतिशय आनंदामध्ये मुलं पालक या ठिकाणी.
कसला गोंधळ चालू आहे तुमच्या शाळेत समोर? एरवी मुलं गोंधळ घालतात, आता बाजारचा अवस्था आहे. बाजार बघण्यासाठी मुलं आलेली आहेत, काही पालक आलेले आहेत. पालकांची पण आपण मुलाखती घेऊयात. हा, तुझं नाव काय रे बाळा?
रहीम.
हा हा, याच्याकडे बघा, पालक, चुका, मेथी, शेपू सुद्धा आहे आणि कांद्याची पात.
रहीम.
हे तुझं नाव काय?
आ रोशनी.
रोशनी.
रोशनीनं काय केलं माहितीये का? केळी आणलीत. वा, शेपू पण आहे, पालक पण आहे. याच्या पाठीमागे जो मुलगा बसलाय ना, तो आता छान काय डब्यामध्ये तुझ्या, वाव, ढोकळा. कोण केलाय तो?
मम्मी.
मम्मीने केलाय का? वा वा, मम्मीला ढोकळा जमतो.
हो.
वा, तुझं नाव काय?
ओमराज.
ओमराज. वा, छान, खूप सुंदर. वा, ढोकळा म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. तुझं नाव काय बाळा?
आलनव.
हा, अर्णव.
आलनव.
हे काय आहे? वा, मिठाई आहे का? हा, लिंबू. आणि मला वाटतं याच्याकडे पॅकेट पण त्याने ठेवलेले आहे, चिप्स वगैरे. वा, खूप छान. तू खाल्लं का सकाळपासून? काय खाल्लं का नाही तू?
नाही.
नाही खाल्लं, मग खा ना मग तू. वा वा वा, तुझं नाव काय? हा, ऐश्वर्या.
आयुष्या.
वा, खूप सुंदर. वा, काय चिक्के आहे, खडी साखर आहे, हा गुळ आहे का? वा वा, अरे वा, अरे वा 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 वा, इथं सगळंच आहे. इकडं काय मोहरी आहे काही? हा, मोहरी. आणि तुझं नाव काय? नाव सांग.
राजू.
हा, तुझं? यश. तुझं?
यशवंत.
यशवंत. यशवंत चिप्स, व्हेज बिर्याणी. वा वा वा, खूप सुंदर, खूप छान, खूप छान. आहा,
इल्ली काढ तुम्ही, काढते डबा काढ,
काय याच्यामध्ये? आहा, चटणी आहे का?
इल्लीसा.
ही चटणी आहे आणि ही इडली.
इल्लीसा.
वा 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 वा, गरम गरम इडली. झाकून ठेव, गरम गरम आहे, राहू दे. तुझं नाव सांग.
दुर्वा संतोष जग संतोष जगताप.
दुर्वा जगताप. आता पहिली मुलगी आहे, हिनं पूर्ण नाव सांगितलंय. तुझं नाव सांग.
अपेक्षा अमोल शिंदे.
वा, अपेक्षा, सुंदर अपेक्षा. हिने शालेय साहित्य विकायला ठेवलेलं आहे, बोया, पेन. वा वा, पेन सुद्धा ठेवले. वा, क्लो, हो हो, ग्लुकोज बिस्किट. किती छान, किती छान. तुझं नाव सांग.
अंजली दत्तात्रय राहणार.
हा,
अंजली दत्तात्रय पुढे राहणार जिल्हा सोलापूर, इयत्ता पहिली.
अरे वा, हिने तर सगळंच नाव सांगितलं, शाळेच्या गावाचं नावाचं सांगितलं. वा वा वा, हे बघा सगळा बाजार बघा या ठिकाणी कसं भरलेला आहे. या ठिकाणी ना एक वेगळीच मजा आहे. सगळ्यांच्या अंगामध्ये चैतन्य निर्माण निर्माण झालेलं आहे. मुलं आनंदी आहेत, पालक आनंदी आहेत, मुलं ओरडतायत, एन्जॉय करतायत. विकण्याचा व्यवहार, त्यांना व्यवहार कसा करायचा, कसं विकायचं, कसं मांडायचं, या सगळ्या गोष्टी या मुलांकडे केलेल्या आहेत. हिच्याकडे बघा समोसे आहेत. तुझं नाव सांग ग.
पूजा.
पूजा. मला समोसा कसा दिला नाहीस तू? कितीला आहे समोसा?
पंधराला एक.
किती? पंधराला एक. अरे वा वा वा, अशा तऱ्हेने या मुलांनी ना सुंदर बाजार भरवलेला आहे.
एक काम करा सर, नाना बी आले ते मग ती मुलाखत घेऊ यांची नानांची, तुम्ही नारळ वगैरे फोडा सर, बाजारचे उद्घाटन चालू करू.
बोला. हां, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालतं. Okay okay okay.
तर अशा तऱ्हेने हा बाजार आणि हा त्यांचा आनंद मेळावा आपण आत्ताच पाहिला. अजून या ठिकाणी बरीचशी पालक येत आहेत आणि सगळं पाहतायत. पालकांनी खास करून जास्त याच्यामध्ये सहभाग घेतल्यामुळं मुलांच्यामध्ये उत्साह निर्माण झालेला आहे. ते आजी बघा त्या ठिकाणी मेथीची सॉरी कोथिंबिरीची पेंडी घेतली त्यांनी.
यांची मुलाखत घ्या, यांची मुलाखत घ्या, घ्या मुलाखत.
ओके,
गिरायक आहे, गिरायक आहे, गिरायक.
हां बोला, कसं वाटलं तुम्हाला आनंद बाजार बघून?
एकदम छान वाटला बाजार आणि असाच बाजार भरणं गरजेचं आहे.
हां
मुलांना प्रोत्साहन मिळणं गरजेचं आहे आणि मुलं ह्याच्यातून मुलं घडतील,
बरोबर आहे, बरोबर आहे. घडतील यांना, या मुलांना व्यवहार ज्ञान मिळेल नाही का?
व्यवहार मुलांना व्यवहार ज्ञान मिळेल.
हो, लवकरात लवकर ह्यांना शिक्षणाबरोबर व्यवहारात ज्ञानाची पण गरज आहे.
अं, बा सम व्यवहाराचं ज्ञानसुद्धा अपेक्षित आहे.
बरोबर.
हम्म.
आपलं काय नाव म्हणलात?
लक्ष्मण नलवडे.
लक्ष्मण नलवडे. वा, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून बोलून.
हो, चांग चांगलं आहे.
आपण पुढच्या पालकांची मुलाखत घेऊयात.
हो, घ्या घ्या घ्या.
या ठिकाणी हे पालक उभारलेत. तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी? तुमचं आडनाव काय सांगा पहिल्यांदा.
अं, माझं नाव भीमराव जगताप.
भीमराव जगताप. बोला, मुलांचा हा बाजार बघून तुम्हाला कसं वाटतंय?
हां, हा बा अतिशय छान वाटलं. हा मुलांचा बाजार बघून आम्हाला अतिशय छान वाटलं. हा जो मॅडमने उपक्रम लाभ राबवलेला आहे, यातून अं, मुलांचं धाडस निर्माण होत आहे की त्यांना पुढं कुठं जरी काही धंदाही करायचा म्हणलं तरी हळूहळू यातून त्यांना चांगलं.
हम्म हम्म बरोबर बरोबर आहे. मुलांना नेहमीच आपण शाळेत शिकवतो, असं करा तसं करा, बेरीज शिकवतो, पण
हां हां पण इतर इतर क्षेत्रातही इतर क्षेत्रातही बसून अं, धंद्यासाठी पुढं वाटचाल करण्यासाठी त्यांना प्रोत्साहन मिळतं.
बरोबर आहे. आता नोकऱ्या फार मिळणं कमी झालेलं आहे.
हां, चांगला आहे हा उपक्रम, चांगला राबवला आहे.
मुलांना आत्ता लगेचच व्यवहार चांगला उपक्रम राबवलाय. बर बर बर, छान, खूप सुंदर. आपण छान मुलाखत दिली, बरं वाटलं तुम्हाला भेटून. पोरांनी भरवलेला आहे हा छान बाजार, भजे विकतायत.
हा बाजार बघून तर मला अतिशय आनंद झालेला आहे. कारण कारण कसं आहे माहिती आहे का, मोठा बाजार तर आपण फिरतोच, मोठ्या बाजाराची आपण पाहणी करतो, मोठ्या बा मोठा बाजार आपण डोळ्यानं प्रत्यक्षात बघतो, तिथला व्यवहार बघतो. पण आज मुलांना ह्या बाजारातून मला असं वाटतं की व्यवहारातली त्यांना माहिती भरपूर होती. कारण आपण नुसतं त्यांच्याकडून वस्तू खरेदी करत नाही, बाजार म्हणून वस्तू आपण खरेदी करत नाही, तर बाजारातून आपण त्यांना व्यावहारिक ज्ञान मिळतं का नाही याच्यात.
त्यांनी काय बनवलेलं आहे? भजे बनवले वाटतं.
हा, सध्या भजे एकदम टेस्ट भजे, एकदम क्वालिटी एक नंबरची भज्याची बनवलेली आहे आणि हे घरगुती भजे आहेत, म्हणजे आचार्याकडून वगैरे बनवलेले नाहीत.
भजे कसे वाटले? टेस्टी वाटले? वा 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 वा. घरगुती भजी आहेत का? कसे दिले त्यांनी?
हा, ह्यांना मला पाच रुपयाला एक प्लेट दिलेली
पाच रुपयाला प्लेट दिले. छान छान छान. बरं वाटलं टेस्ट?
आणि खायला खायला अगदी स्वादिष्ट आहेत, सुंदर आहेत, हो दिसायला सुंदर आहेत आणि क्वालिटी चांगली असल्यामुळं व्यवस्थित वाटतं खाण्यासाठी.
एकदम स्वादिष्ट आहे. वा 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 वा. हो हो, चांगलं आहे, चांगलं आहे. Best best.
तुम्हाला काय वाटतंय बाजार भरल्यानंतर मुलांनी कसं काय केलं पाहिजे?
एकदम चांगले वाटते, आनंद वाटतं.
बेस्ट वाटतं, आनंद वाटला ना?
हां,
आनंद मेळावाच आहे आपला हा मुलांनी केलेला. तुझं नाव काय बाळा? हां, या मुलीने काय विकलंय, काय काय घेतलंय ते त्याच्याकडनं तुम्ही?
भेळ घेतलेली आहे वीस रुपये.
भेळ घेतली. कितीला घेतली? कसं वाटतंय भेळ टेस्ट?
अजून खायची आहे.
खायची आहे का? बरं बरं, खाल्ल्यानंतर सांगा आम्हाला.
हो, एक मिनिट.
बरं बरं बरं, ठीक आहे. हां
चांगलं आहे मग आमचं सर.
हां, कसं वाटतंय तुम्हाला बाजार पाहून मुलांचा?
एकदम मस्त वाटतंय सर.
मला वाटते रोशाची शाळा आहे, रोसा, रो तालुका परांडा.
हो, रोसा, तालुका परंडा. हो हो.
वा, तुम्ही काय घेतले? भेळ.
बेळ घेतली बाजारात, एकदम टेस्टेड आहे.
वा, कशी आहे, टेस्टी आहे का भेळ? हा, वा वा. ते मुलांना काय संदेश द्याल तुम्ही, लोकांना काय संदेश द्याल?
मुलांना यातून आर्थिक व्यवहाराची कशी उलाढाल केली याचं यातून ज्ञान प्राप्त होणार आहे चांगल्या प्रकारे.
हां, बरोबर बरोबर.
हो, म्हणजे एकदम.
मुलांना शाळेचं ज्ञान असतंच आहे, परंतु व्यवहाराचं ज्ञान पण पाहिजे.
हो हो. आर्थिक व्यवहाराचं पण ज्ञान त्यांना प्राप्त होणार आहे याच्यातून.
वा वा वा.
एकदम मस्त प्रकारे बाजार भरलेला आहे.
आपलं नाव सांगा सर.
अमोल नलवडे.
बर बर, वा वा. अमोलजी, खूप छान मुलाखत दिली आपण तुम्ही. वा वा. कसा वाटला बाजार? काय घेतलं तुम्ही बाजारामध्ये? वा वा, चिवडा, कोथिंबीर. आता घरी जाऊन चिवडा आणि कोथिंबीरची पापडी कोथिंबीर करून मिसळून खायचंय का? हा, बाजार कसा वाटला मुलांचा? ताई, तुमचं नाव सांगा.
अश्विनी अश्विनी
हा, अश्विनी, पूर्ण नाव सांगा.
अश्विनी भाऊराव जगताप.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. छान छान. पोरांनी भरवलेला आहे हा छान बाजार, भजे विकतायत.
हा बाजार बघून तर मला अतिशय आनंद झालेला आहे. कारण कारण कसं आहे माहिती आहे का, मोठा बाजार तर आपण फिरतोच, मोठ्या बाजाराची आपण पाहणी करतो, मोठ्या बा मोठा बाजार आपण डोळ्यानं प्रत्यक्षात बघतो, तिथला व्यवहार बघतो. पण आज मुलांना ह्या बाजारातून मला असं वाटतं की व्यवहारातली त्यांना माहिती भरपूर होती. कारण आपण नुसता त्यांच्याकडून वस्तू खरेदी करत नाही, बाजार म्हणून वस्तू आपण खरेदी करत नाही, तर बाजारातून आपण त्यांना व्यावहारिक ज्ञान मिळतं का नाही याच्यात.
त्यांनी काय बनवलेलं आहे? भजे बनवले वाटतं.
हा, सध्या भजे एकदम टेस्ट भजे, एकदम क्वालिटी एक नंबरची भज्याची बनवलेली आहे आणि हे घरगुती भजे आहेत, म्हणजे आचार्याकडून वगैरे बनवलेले नाहीत.
भजे कसे वाटले? टेस्टी वाटले? वा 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 वा. घरगुती भजी आहेत का? कसे दिले त्यांनी?
हा, ह्यांना मला पाच रुपयाला एक प्लेट दिलेली
पाच रुपयाला प्लेट दिले. छान छान छान. बरं वाटलं टेस्ट?
आणि खायला खायला अगदी स्वादिष्ट आहेत, सुंदर आहेत, हो दिसायला सुंदर आहेत आणि क्वालिटी चांगली असल्यामुळं व्यवस्थित वाटतं खाण्यासाठी.
एकदम स्वादिष्ट आहे. वा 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 वा. हो हो, चांगलं आहे चांगलं आहे. Best best. तुम्हाला काय वाटतंय बाजार भरल्यानंतर मुलांनी कसं काय केलं पाहिजे?
एकदम चांगले वाटते, आनंद वाटतं.
बेस्ट वाटतं, आनंद वाटला ना?
हां,
आनंद मेळावाच आहे आपला हा मुलांनी केलेला. तुझं नाव काय बाळा? हां, या मुलीने काय विकलंय, काय काय घेतलंय ते त्याच्याकडनं तुम्ही?
भेळ घेतलेली आहे वीस रुपये.
भेळ घेतली. कितीला घेतली? कसं वाटतंय भेळ टेस्ट?
अजून खायची आहे.
खायची आहे का? बरं बरं, खाल्ल्यानंतर सांगा आम्हाला.
हो, एक मिनिट.
बरं बरं बरं, ठीक आहे.
हां
चांगले मग आमचं सर.
हां, कसं वाटतं तुम्हाला हे बाजार पाहून मुलांचा?
एकदम मस्त वाटतंय सर.
मला वाटते रोशाची शाळा आहे, रोसा, रो तालुका परांडा.
हो, रोसा, तालुका परंडा. हो हो.
वा, तुम्ही काय घेतले? भेळ.
बेळ भेटली बाजारात, एकदम टेस्टेड आहे.
वा, कशी आहे? टेस्टी आहे का भेळ? हा, वा वा. ते मुलांना काय संदेश द्याल तुम्ही? लोकांना काय संदेश द्याल?
मुलांना यातून आर्थिक व्यवहाराची कशी उलाढाल केली याचं यातून ज्ञान प्राप्त होणार आहे चांगल्या प्रकारे.
हां, बरोबर बरोबर.
हो, म्हणजे एकदम.
मुलांना शाळेचं ज्ञान असतंच आहे, परंतु व्यवहाराचं ज्ञान पण पाहिजे.
हो हो. आर्थिक व्यवहाराचं पण ज्ञान त्यांना प्राप्त होणार आहे याच्यातून.
वा वा वा.
एकदम मस्त प्रकारे बाजार भरलेला आहे.
आपलं नाव सांगा सर.
अमोल नलवडे.
बर बर, वा वा. अमोलजी, खूप छान मुलाखत दिली आपण तुम्ही. वा वा. कसा वाटला बाजार? काय घेतलं तुम्ही बाजारामध्ये? वा वा, चिवडा, कोथिंबीर. आता घरी जाऊन चिवडा आणि कोथिंबीरची पापडी को- कोथिंबीर करून मिसळून खायचंय का? हा, बाजार कसा वाटला मुलांचा?
चांगला.
ताई, तुमचं नाव सांगा.
अश्विनी.
हा, अश्विनी, पूर्ण नाव सांगा.
अश्विनी. अश्विनी भाऊराव जगताप.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. छान छान. तर मित्रांनो, या ठिकाणी आज मी रोस्यामध्ये आहे, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. या ठिकाणी आज मी मुलांचा बाजार, शाळाचा, शाळेमधले मुलांनी भर- भरलेला बाजार बघितला. या ठिकाणी मुलांनी भेळ, वडे खायला बऱ्याचशा चांगल्या चांगल्या भजिये विकायला मुलांनी ठेवले, शेंगदाण्याचे लाडू, परत राजगिऱ्याचे लाडू मुलांनी छान घरी बनवून आणले खायला. इतकं छान वाटलं, मुलांनी इतकं छान व्यवहार केला. मुलांनी सुट्टे पैसे नाहीत म्हणून थोडी अं, तक्रार पण केली, परंतु छान त्यांचा बाजार बघितला. मुलांना शाळेच्या ज्ञानाबरोबर कमीत कमी त्यांना व्यवहाराचं ज्ञान यावं, हा हा या बाजाराच्या पाठीमागचा मेन हेतू आहे. तर मुलांनी छान बाजार भरवला. पालकांनी, त्यांच्या मुला पालकांनी, शाळा गावातल्या माणसांनी, लागले लोकांनी या खरेदीसाठी खूप गर्दी केली. काही मुलांचे तर दहा पंधरा मिनिटात संपून गेलं. अतिशय सुंदर बाजारपेठ झाली होती. या बाजारात आपण मुलांनी जे काय ब- वस्तू बघ, मी तर कमीत कमी तीनशे चारशे रुपयाचं घेतलं या ठिकाणी खायला. इतकं मस्त वाटलं. आज आपण या ठिकाणी आलो रोशामध्ये, ह्या मुलांचा बाजार बघितला, खूप छान वाटलं. असेच व्हिडिओ मी बघा तुम्हाला पाठवणार आहे. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.